अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या वार आलेला आहे शनिवार आणि उद्या आहे चैत्र नवरात्र दुर्गाष्टमी. मग बघा, सध्या चालू असलेलं चैत्र नवरात्र, यामध्ये चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी देखील भरतात. मग आता नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी दुर्गाष्टमी म्हणून देखील ओळखली जाते आणि ही तिथी खूपच खास मानली जाते. या दिवशी आपण सेवा उपाय देखील करू शकतो आणि अष्टमीच्या दिवशी आपण जर काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये याचा खूपच चांगला परिणाम दिसून. शास्त्रामध्ये सांगितले आहे की बघा, चैत्र नवरात्रीतील अष्टमीला ग्रहांचा विशेष योग देखील तयार होत आहे. त्यामुळे बघा, आपण या योगामध्ये जर काही उपाय केले तर खूपच प्रभावी ठरतील. अष्टमी तिथीला शनिवार आलेला आहे. या दिवशी आपल्याला बघा विड्याच्या पानांचा अतिशय प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्याला हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळेल. मग आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती देखील पूर्ण होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने वर्षभर आर्थिक भरभराट होईल, कारण की आपले मराठी नवीन वर्षाला देखील सुरुवात झालेली आहे. मग हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आपण हा जो विड्याच्या पानांचा उपाय आहे तो आपल्याला उद्या दुर्गाष्टमीला दिवसभरामध्ये तुम्ही तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेत कधीही करू शकतात. अगदी सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, मात्र करा. विड्याच्या पानांचा हा अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. आता हा उपाय स्कंद पुराणानुसार देवांनी समुद्र मंथनावेळी विड्याच्या पानांचा उपाय केला होता. यामुळेच पूजनात विड्याच्या पानांचा महत्त्व खूप आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ कार्यासाठी पूजापाठ करण्यासाठी विड्याच्या पानांद्वारे देवाचं आवाहन केलं जातं आणि म्हणून विड्याचं पान हे पवित्र मानलं जातं. जेव्हा आपण विड्याच्या पानांसंबंधित काही उपाय करतो तेव्हा पानांमध्ये असलेले गुण हे आपल्याला देवतांचा आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. या विड्याच्या पानांना ब्रह्मा, विष्णू, महेशाचं प्रतीक देखील म्हणून ओळखलं जातं. या विड्याच्या पानांच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेवांचा वास असतो. या विड्याच्या पानांच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो आणि डाव्या बाजूला पार्वती देवीचा वास असतो. या विड्याच्या पानांच्या लहान देठांमध्ये महाविष्णूंचा वास असतो.
विड्याच्या पानांच्या मागील बाजूस चंद्रदेव वास करतात आणि पानांच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. तर बघा, या विड्याच्या पानाखाली मृत्यू देवतेचा देखील वास असतो आणि यामुळेच तांबूल सेवन करताना किंवा पान खाताना त्यांचा बुडाचा भाग हा काढून टाकला जातो आणि मगच सेवन केले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून विड्याच्या पानाला विशेष महत्त्व आहे आणि नवरात्रीच्या महाअष्टमीला हा विड्याच्या पानांचा उपाय ज्या घरात केला जातो त्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरामध्ये पैशांची आर्थिक अडचणी येत असतील तर त्या देखील दूर होतात आणि बघा, हाती घेतलेले काम देखील आपले निर्विघ्नपणे पार पडते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये अगदी यश येते. आता बघा, आपण पाहणार आहोत दुर्गादेवीला. आपण घरात दुर्गादेवीचा फोटो नसेल तर तुम्ही कुलदेवीला अर्पण करू शकता आणि आपले समजा आर्थिक अडचणी असतील आपल्या जीवनामध्ये तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. यामुळे नक्कीच प्रत्येक प्रकारच्या कर्जातून आपली मुक्ती मिळेल. भरपूर दिवसापासून समजा एखादं तुम्ही काम शोधत असाल, मग ते कोणतंही असो, मग नोकरी असेल, कुठे आपल्याला पाहिजे तसं काम बघत असतो तर तेच होईलच. बघा, उद्या आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याला दोन्ही बाजूने मोहरीचं तेल लावायचं आहे आणि हे पान आपल्याला देवी दुर्गेला अर्पण करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, रात्री ते पान आपल्याला देवी दुर्गेसमोरून उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या उशीखाली ठेवून झोपायचं आहे. बघा, आता आपल्याला एक पान घ्यायचं नाही, हे दोन पान घ्यायचे आहेत. बघा, आता सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्या शेजारी जिथे कुठे दुर्गादेवीचं समजा मंदिर असेल तिथे पान आपल्याला ठेवून यायचं आहे. त्यामुळे समजा त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये ज्या काही समजा आपल्याला समस्या आहेत त्या देखील दूर होतील. मग आता कोणत्याही समस्या असू द्या, आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या समस्या असतात. मग आता तुम्हाला बघा सर्वांनाच अगदी उद्याच्या दिवशी काय करायचं आहे तर विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याच्या पुढच्या बाजूला म्हणजेच आपल्याला देठाच्या समोरचा जो भाग असतो तर त्या पुढच्या बाजूला अगदी बघा आपल्याला हळदीने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि यानंतर हे पान हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानाच्या आपल्याला हातावर ठेवायचं आहे. आता वैवाहिक जीवनातील ज्या काही समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी, आता थोडक्यात आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा, ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील. त्याचबरोबर उद्या महाअष्टमीच्या दिवशी तांबूल देखील देवीला अर्पण करायचं आहे. जिथे कुठे पान मिळतं तिथे जाऊन नक्कीच तुम्ही देवीला पान आणा आणि देवीला अर्पण करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, आता तुम्हाला जे समजा तांबूल बनवून देखील समजा देवीला अर्पण करायचं आहे, तर समजा आपण आपल्या घरी देखील तयार करू शकतो आणि अशा पद्धतीने आपल्याला देवीला उद्याच्या दिवशी हा एक तांबूल पानाचा विडा देखील अर्पण करायचा आहे. उद्या चैत्र नवरात्र दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. मग तुम्ही नक्कीच वेळात वेळ काढून हा उपाय करा. तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या मनातील इच्छा देखील नक्कीच पूर्ण होतील. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.